ओम शांती. 9 जानेवारी 1985. श्रेष्ठ भाग्यवान आत्म्याची रुहानी पर्सनालिटी. भाग्यविधाता बाप आपल्या श्रेष्ठ भाग्यवान मुलांना पाहत आहेत. प्रत्येक मुलाच्या भाग्याची रेषा किती श्रेष्ठ आणि अविनाशी आहे. भाग्यवान तर सगळेच आहेत, कारण भाग्यविधाताचे बनले. म्हणून भाग्य तर जन्मसिद्ध अधिकार आहे. जन्मसिद्ध अधिकाराच्या रूपात सगळ्यांना सगळेच अधिकार प्राप्त आहेत. अधिकार तर सगळ्यांना आहे, पण त्या अधिकाराला स्वतःसाठी वा दुसऱ्यांसाठी जीवनात अनुभव करणे आणि करवणे यात फरक पडतो. या भाग्याच्या अधिकाराला अधिकारी बनून त्या खुशीत आणि नशेत राहणे आणि इतरांनाही भाग्यविधाताद्वारा भाग्यवान बनवणे हे आहे अधिकारीपणच्या नशेत राहणे. जशी स्थूल संपत्ती असली की वागण्यात आणि चेहऱ्यावरही अल्पकाळाचा नशा दिसतो, तसेच भाग्याच्या संपत्तीचा प्राप्तिस्वरूप अलौकिक आणि रुहानी नशा आहे. श्रेष्ठ भाग्याची झलक आणि रुहानी फलक विश्वामध्ये सर्व आत्म्यांपेक्षा श्रेष्ठ, न्यारी आणि प्यारी आहे. श्रेष्ठ भाग्यवान आत्मा नेहमी भरपूर नशेमध्ये राहण्याचा अनुभव करतील. दुरूनच श्रेष्ठ भाग्याच्या सूर्याची किरणे चमकताना अनुभव होतील. भाग्यवानच्या भाग्याच्या संपत्तीचे व्यक्तित्व दुरूनच अनुभव होईल. श्रेष्ठ भाग्यवान आत्मा च्या दृष्टीने सर्वांना रुहानियता अनुभव होईल. अशा लोकांना अल्लाह लोक म्हणतात.
अशा श्रेष्ठ भाग्यवान आत्म्यांना पाहून बापदादाही हर्षित होतात. श्रेष्ठ भाग्यवान आत्म्यांच्या श्रेष्ठ वृत्तीने वायुमंडल असे बनते की दुसरे पण अनुभव करतात की काही प्राप्ती होत आहे, ही अनुभूती होते. श्रेष्ठ भाग्यवान आत्म्यांना आपल्याजवळ पाहून असा अनुभव करतील की तहानलेल्याजवळ स्वतःच विहीर चालत आली. उदास आत्म्यांना आनंदाचा अनुभव होतो. शरीर जुने आहे पण आत्मा महान आणि विशेष आहे. पूर्ण जगातील भाग्याच्या जन्मपत्रिका पाहून घ्या. तुमच्यासारखी श्रेष्ठ भाग्याची रेषा कोणाचीच असू शकत नाही. कितीही श्रीमंत असो, शास्त्राच्या आत्मज्ञानाने संपन्न आत्मा असो, विज्ञानामध्ये पारंगत असो, पण तुमच्या सगळ्यांच्या भाग्याच्या पुढे ते काहीच नाहीत. ते स्वतःही अनुभव करायला लागले की आपण बाहेरून भरपूर आहोत पण आतून रिकामे आहात आणि तुम्ही आतून भरपूर आहात, बाहेरून साधारण आहात. म्हणून आपल्या श्रेष्ठ भाग्याला लक्षात ठेवून समर्थपणच्या रुहानी नशेत राहा. बाहेरून जरी साधारण दिसत असले तरी साधारणतामध्ये महानता दिसली पाहिजे. चालता फिरता सगळ्यांच्या संपर्कात येत असताना हा अनुभव करवून द्या की तुमच्या दृष्टीमध्ये, चेहऱ्यामध्ये न्यारेपण आहे. बापदादा म्हणतात, मुलं भगवंताची बनलीत पण इतकी भोळी आहेत की स्वतःच्या भाग्यालाही विसरतात.
63 जन्माच्या गोष्टी इतक्या पक्क्या केल्यात की भगवंत म्हणतात विसरून जा तरी विसरत नाही आणि श्रेष्ठ गोष्टी विसरून जातात. बापदादा म्हणतात, या भोळ्या मुलांसाठीच मी येतो. खूप वेळ भोळे बनले, आता बाप समान मास्टर ज्ञानाचे सागर, मास्टर सर्व शक्तिमान बना. बापदादा म्हणतात, मधुरता पण अति आणि वैराग्यवृत्तीही अति, असा बॅलन्स ठेवणारेच नेहमी सहज आणि स्वतः उन्नतीचा अनुभव करतात. मधुबनच्या या दोन्ही विशेषतांचा प्रभाव विश्वावर पडतो. मधुबनवाल्यांचा प्रत्येक बोल मोती आहे. बोलतात तेव्हा असे वाटते मोत्यांची वर्षा होत आहे. याला म्हणतात मधुरता. तुमचा प्रत्येक बोल महान असला पाहिजे. मधुबनमध्ये जितके भंडारे भरपूर आहेत तितके बेहदचे वैरागी आहेत. प्राप्ती पण अति आणि वैराग्यवृत्ती पण अति. तेव्हा म्हणता येईल बेहदची वैराग्यवृत्ती. वर्तमानमध्ये खरे प्रेम आणि सगळ्यांचे मनापासूनचे आशीर्वाद आता प्राप्त होतात आणि ही प्राप्ती स्वर्गाच्या राज्यभाग्यापेक्षाही जास्त आहे. असा अनुभव होईल की जसे कोणी सहजच हातांवर उडवत नेत आहे. बाबांचे मुलांवर इतके प्रेम आहे की मुलं जो संकल्प करतात मुखात येण्याच्या अगोदरच बाबा त्याचा रिटर्न देतात. संगमयुगात पूर्ण कल्पाची यादप्यार देतात. इतकी यादप्यार देतात की अनेक जन्मांपर्यंत यादप्यारने झोळी भरलेलीच राहते. बापदादा स्नेही आत्म्यांना नेहमी मदत देऊन पुढे नेत राहतात. बाबांनी जे प्रेम दिलं त्या प्रेमाचे स्वरूप बनून कोणालाही स्नेही बनवाल तर ते बाबांचे बनून जातील. स्नेह सगळ्यांनाच आकर्षित करते. ओम शांती.